नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवी प्रकरण चौथे कोन व कोनांच्या जोड्या, त्याचा सरावसंच 15. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न, सरावसंच 15 मधला पहिला प्रश्न काय दिलाय? आकृतीचे निरीक्षण करा व कोन AWB साठी पुढील सारणी पूर्ण करा. कोन AWB, A W आणि B हा कोन आहे, या कोनसाठी पुढील सारणी पूर्ण करायची. तर काय दिलेलं आहे? अंतर्भागातील बिंदूंचे नावे, म्हणजेच कोनाच्या आत भागात, कोनाच्या आत भागात कोणकोणते बिंदू आहेत तर दिसत असतील तुम्हाला. पहिला तर बिंदू N, त्याच्यानंतर बिंदू R, त्याच्यानंतर बिंदू C आणि बिंदू X. हे काय आहेत? आत, म्हणजेच हा कोन आत, याच्या आत भागात कोण आहेत? अंतर्भागात कोण आहे? अंतर्भागात म्हणजे आत, या कोनाच्या आत भागात कोण आहेत? N, R, C आणि X. तसेच दुसरा विचारलाय, काय विचारलाय? बाह्य भागातील बिंदूंची नावे. तर तुम्हाला दिसत असतील, हा तर या बिंदूचं नाव A आहे, या बिंदूचं नाव W आहे आणि या बिंदूचं नाव B आहे. तर बाहेर कोण कोण आहेत? जी पण कुठे आहे? या बाजूंवर आहे, कोणाच्या भुजांवर आहे, म्हणून तो येणार नाही. कोण आहे तुम्हाला दिसत असेल, हा T दिसतोय, U दिसतोय, अजून इथे Q दिसतोय, V दिसतोय आणि Y दिसतोय. म्हणून बाह्य भागातील बिंदू कोण आहेत? बिंदू T, बिंदू U, बिंदू Q, तसेच बिंदू V आणि बिंदू Y हे काय आहेत? बाह्य भागात आहेत. आणि कोणाच्या भुजांवरील बिंदूंची नावे, कोणाच्या भुजांवर कोण आहे? बिंदू A तुम्हाला दिसतोय, हा भुजांवर आहे, हा W, हा G, हा B, हा बिंदू A भुजावर आहे, बिंदू W भुजांवर आहे, बिंदू जी भुजांवर आहे आणि बिंदू बी सुद्धा भुजांवर आहे. असा हा या आकृतीचे निरीक्षण करून आपण उत्तरं लिहिली. चला, काय दिलं आहे? खालील आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. संलग्न कोन म्हणजे त्याला लागूनच असलेला कोन, म्हणजे हा कोणाच्या लागून हा कोन, या कोणाचे लागून हा कोन, हे काय आहेत? संलग्न कोन. तर आपण संलग्न कोन लिहू कोनांच्या आकृतीवरनं. त्याच्यातला पहिला आपण लिहू कोन ए एन आणि बी, त्याला संलग्न कोन आहे कोन कोन ए सॉरी ए एन बीला संलग्न कोन आहे, ए एन बीला संलग्न कोन आहे कोन बी एन आणि सी या कोनांना हा संलग्न कोन आहे. तसंच दुसरा तर आपण लिहू शकू कोन ए एन बी व कोन ए एन सी. आता या कोणाला पण हा कोन लागूनच आहे म्हणजे संलग्नच आहे, म्हणून कोन ए एन सी सुद्धा येणार आहे. अजून तिसरा कोन ए एन सी व कोन सी एन बी किंवा बी एन सी हे काय आहेत? एकमेकांना संलग्न कोन आहेत. तसंच या आकृतीमध्ये संलग्न कोन कोण दिसतात तुम्हाला? पहिला तर पी सॉरी कोन लिहायचे राहून गेलं, कोन पी क्यू आर व कोन पी क्यू टी हा एकमेव याच्यात संलग्न कोन आहे, याला हा संलग्न कोन आहे म्हणून एकमेव जोडीच होणार आहे. पी क्यू आर आणि व पी क्यू टी हे संलग्न कोन आहेत. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? कोनांच्या खालील जोड्या संलग्न आहेत का? संलग्न नसल्यास कारण लिहा. पहिले दिलेला बघा, पहिल्याचं आपण उत्तर लिहू संलग्न आहे किंवा नाही. आताच आपण बघितलं संलग्न कोणाला म्हणतोय. तसंच कोन पी बघा, पी हा इथे पी एम आणि क्यू, पी एम आणि क्यू. तसंच दुसरा बघा संलग्न आर, आर कुठे आहे? हा आर एम आणि क्यू, म्हणजेच हा इथूनचा इथून चार, हा इथूनचा इथूनचा, म्हणजे हेच काय, हे काय झाले एकमेकांचे संलग्न झाले. इथून हा असा कोण आला, हा असा गेला आणि हा एक असा आला आणि एक असा आला, म्हणजेच ह्याला काय बोलतो आपण संलग्न कोन. म्हणजेच पहिलंच उत्तर काय आहे? कोन पी एम क्यू व कोन आर एम क्यू काय आहेत? संलग्न कोन आहेत.
दुसऱ्याचं, दुसरा काय दिलाय? कोन RMQ. बघा कोणता? RMQ, R R R M Q, R M आणि Q म्हणजे हा कोन. आणि दुसरा काय आहे? S M आणि R हा कोन, म्हणजेच त्याच्या आतल्याच भागात आहे. म्हणजे पहिला कोन कोणता दिलाय? R M आणि Q दिलाय. त्याच्यानंतर S M आणि R दिलाय, म्हणजे हा कोन आणि हा पूर्ण कोन त्याच्यातच आहे. म्हणून कोन RMQ व कोन SMR हे संलग्न कोन नाहीत, कारण त्यांचे अंतर्भाग विभिन्न नाहीत, विभिन्न नाहीत म्हणून ते काय आहेत? संलग्न कोन नाहीत. तसंच तिसरं बघा, तिसऱ्याचं RMS, RMS, R M आणि S आणि R M आणि T. बघा R M आणि T इथे पण संलग्न होणार आहेत का नाही? का R M आणि S त्यालाच लागून S M T राहिला असता तेव्हा ते संलग्न राहिलं असते. इथे पण कोन R M आणि S व कोन RMT हे संलग्न कोन नाहीत, कारण त्यांचे अंतर्भाग विभिन्न नाहीत. चौथ्याचं उत्तर काय दिलेलं आहे? SMT, SMT. बघा S M आणि T आणि दुसरं काय दिलेलं आहे? R M आणि S.
काय दिलाय पहिला? एस एस एम आणि टी, तर आर एम आणि एस, हा आणि हा कोन नीट बघाल तर तुम्हाला दिसेल हा आणि हा कोन काय आहेत? संलग्न आहेत. एकात एक नाही म्हणजे संलग्न आहेत. म्हणून कोन एस एम टी व कोन आर एम एस हे संलग्न कोन आहेत. आणि इथेच आपला सरावसंच 15 संपलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.